बेकायदा अग्निशस्त्र व जिवंत काडतुसे जवळ बाळगल्याप्रकरणी पनवेल तालुका पोलिसांनी एका तरुणाविरोधात गुन्हा दाखल करून त्याची रवानगी तळोजा जेलमध्ये केली आहे. आरोपी रजनीश राज सत्येंद्र कुंवर सिंग राहणार इंडिया बुल्स याच्याकडे सिल्वर रंगाचे लोखंडी पिस्टल ज्याची किंमत 50,000 रुपये इतकी आहे. तसेच चार जिवंत पितळी काडतुसे असा मिळून जवळपास 50,800 रुपये किमतीचा ऐवज विनापरवाना जवळ बाळगून असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांना मिळताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पोवार, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय गळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्चना कुदळे व पथकाने सदर तरुणाला कोनगाव येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडून बेकायदा अग्निशस्त्र व जिवंत काडतुसे हस्तगत केले. यावेळी गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार महेश धुमाळ, पोलीस हवालदार विजय देवरे, पोलीस हवालदार सुनील कुदळे, पोलीस शिपाई आकाश भगत आदींच्या पथकाने या तरुणाची सखोल चौकशी करून सदर अग्निशस्त्र कोणासाठी व कुठून आणले होते या संदर्भात माहिती घेतले व त्याची सध्या रवानगी तळोजा जेलमध्ये करण्यात आली आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.